बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जालन्यात काढण्यात आला जन आक्रोश मोर्चा. जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला. बांगलादेशावरील हिंदू बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जालन्यात आज धनसिंग सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलाय. सकल हिंदू समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या या मोर्चात हिंदू समाज बांधव हजारोंच्या संख्येने सहभागी झाले. या जन आक्रोश मोर्चाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले असून जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेलाय. बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या देशात राहणाऱ्या हिंदू अल्पसंख्याक समुदायावर कट्टरपंथीयांकडून प्राणघातक हल्ले केले जात आहेत. हिंदूंच्या धार्मिक स्थळाची तोडफोड केली जात असून महिला, मुली, लहान मुलांना लक्ष्य करून मारलं जात आहे. या घृणास्पद घटनेचा आज जालन्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध नोंदवण्यासाठी भव्य जन आक्रोश मोर्चा निघालाय. बांगलादेशातील सनातन हिंदू बांधवांवरील क्रूर अत्याचाराच्या घटना पाहता जालना येथील सकल सनातन हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. बांगलादेशातील हिंदू समुदायांचं रक्षण करण्यासाठी भारत सरकारने प्रयत्न करावेत अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष राजेश राऊत, जालना महानगर अध्यक्ष अशोक पांगरकर, उद्योजक शिवरत्न मुंदडा, भरत कुसदल, रवी अगरवाल, कैलास शिंदे, अर्जुन सिंग डाळे, किरण झारखंडे, शुभांगी देशपांडे, संजय देठे यांसह हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
निवेदन दिलेलं आहे. काय मागणी केलेली आणि आज तुम्ही मोर्चा काढलाय, काय सांगणार याबद्दल?
बांगलादेशमध्ये जे जगामध्ये ज्या हिंदू, बौद्ध, शीख, जैन यांनी जो अहिंसेचा, शांतीचा मार्ग जगाला दाखवलेला आहे, असे आमचे धर्मबांधव बांगलादेशमध्ये राहतात. परंतु तिथे जिहादी मानसिकतेच्या लोकांनी आमच्या बहिणीवरती, आई मावल्यांवरती, भावावरती जे अत्याचार केलेले आहेत, आमचे धार्मिक स्थळं पाडलेले आहेत आणि आनंद अत्याचार तिथे सुरू आहेत. या संदर्भाने केंद्र सरकारने स्वतः आपली भूमिका विशद करावी, केंद्र सरकारने त्या ठिकाणी आपली भूमिका निभवावी. या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशामध्ये मोर्चे सुरू आहेत. तसेच या पद्धतीने जालना शहरामध्ये जे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शन झालेली भूमी आहे, या जालना शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी हिंदू, बौद्ध, शीख, जैन मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि निषेध मोर्चा या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे.
काय मागणी केली तुम्ही?
मागणी आहे, बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक आहेत, जे हिंदू, बौद्ध, शीख, जैन आहेत, यांना सुरक्षा देण्यात आली पाहिजे. कारण ह्या जगात मानसिकता, मानवतेचा जो कल्याणाचा जो मार्ग दाखवलेला आहे तो हिंदूने दाखवलेला आहे आणि त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर जगामध्ये मानवतेची संकल्पना ठेवणीच मुळामध्ये चुकीची राहणार आहे. म्हणून सरकारने भूमिका निभावी अशी आम्ही या ठिकाणी भूमिका निर्मा भूमिका मांडलेली आहे.
मोर्चा कुठापर्यंत काढला, कुठून?
आज चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही प्रधानमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे. मी धनसिंह सूर्यवंशी, सकल हिंदू समाजाचा समन्वयक आहे.
भारत माता की जय. आज जिलाधिकारी साहब को हमने समस्त सकल हिंदू समाज की ओर से हिंदू, जैन, सिख और हमारे बौद्ध भाइयों की तरफ से जिलाधिकारी को निवेदन दिया कि बांग्लादेश में जो हमारे अल्पसंख्यक हिंदू भाई है उन पर अत्याचार हो रहा है. हमारी माताओं बहनों की आबरू से खिलवाड़ होकर उन्हें जलील कर कर उन पर अत्याचार हो रहा है और इस अत्याचार को हमारी केंद्र सरकार जल्दी से जल्दी दखल देकर इस अत्याचार, हिंदुओं पर हो रहे अत्याचार को रोके तथा बांग्लादेश में रहने वाले हमारे सभी हिंदू भाइयों को और हमारे सभी धार्मिक स्थानों को सुरक्षा प्रदान करें, इस प्रकार का निवेदन. साथ ही साथ हमारे जालना शहर में, जालना शहर के साथ ही साथ सभी शहरों में, पूरे महाराष्ट्र में खुले में मांस बिक्री हो रही है, जो कि हमारे धर्म के खिलाफ है. हमारी धार्मिक भावनाओं को दुखाने का जो प्रयास ये मांस बिक्री कर कर किया जा रहा है, ये तत्काल बंद हो तथा उसी प्रकार से हमारे हिंदू समाज की बेटियों को, बहनों को बहला फुसला कर जो धर्म परिवर्तन एवं लैंगिक शोषण उनका किया जा रहा है, इस पर भी कठोर कानून बनकर, कानून बनाकर गवर्नमेंट इसका तुरंत नियंत्रण करे तथा विधर्मियों को कड़ी से कड़ी सजा देवे.
अ,
आज इस प्रकार का निवेदन हमने सभी को जिलाधिकारी साहब को दिया.
महाराज अ, म- महाराष्ट्रात लवजिहाद प्रकरण वाढत चाललेले आहे. लवजिहाद प्रकरण वाढत चाललेले आहे. यापूर्वी तुम्ही आता पोलीस अधि- अ, जिल्हाधिकारी तुम्ही अ, निवेदन सादर केलेले आहे. काय सांगणार?
निवेदनात आम्ही सांगितलेलं आहे की लव जिहादचे जे प्रकरण सध्या चालू आहे, प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात हे कुकृत्य विधर्मी लोक करीत आहे. हे लव लव जिहादवर कठोर कानून गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटनी तात्काळ करावा आणि त्या त्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, असं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे.
करण्यात आलं.
नमस्कार, मी सौ शुभांगी देशपांडे. आज सकल हिंदू धर्मियांच्या वतीने गांधी चमन ते कलेक्टर ऑफिस एवढा आम्ही आक्रोश मोर्चा काढलेला आहे. बांगलादेशमध्ये फक्त जो हिंदूंच्या घरांवर जो अत्याचार सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, हिंदू महिलांवर अत्याचार सुरू आहे, याच्या निषेधार्थ आम्ही भारत सरकारकडे अशी मागणी करत आहोत की त्यांनी बांगलादेश या सरकारमध्ये दखल देऊन त्वरित आपले हिंदू धर्मियांवरचे अत्याचार थांबवायचे आहेत. बांगलादेशियांचा जो प्रश्न होता तो खरं तर हायकोर्टाकडे होता आणि निकाल त्यांच्या बाजूने लागलेला आहे. असं सगळं असताना देखील फक्त हिंदूंना टार्गेट करून त्यांच्यावर जर कोणी अत्याचार करत असेल तर आम्ही सरकारला जागे करण्यासाठी आज आम्ही सकल हिंदू धर्मीय आज कलेक्टर ऑफिसवर आक्रोश मोर्चा घेऊन आलो.
अ, लवजिहादचं प्रकरण महाराष्ट्रात वाढतंय, याकडे अ, याकडे आपण कसं पाहणार?
लव जिहादचा विषय नंतर बोलता येईल. आज फक्त आपण याच्यावर फोकस करूया की बांगलादेशावर मध्ये जे हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत हाच विषय नंतर लव जिहादचा पण होऊ शकेल, कारण लव जिहाद सुद्धा हाच विषय आहे की हिंदू मुलींवर जे अत्याचार होत आहेत हा पण एक ज्वलंत प्रश्न आहे. याच्यावर पण नंतर आम्ही नक्कीच आवाज उठवणार आहोत.
आज आम्ही निवेदन घ्यायला गेलो द्यायला गेलो होतो, त्यावेळेस आम्ही खूप सारे मुद्दे मांडले, जसे की ओपन प्लेसवर भर बाजारामध्ये मटनचे दुकान चालू आहे ती बंद करायला पाहिजे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झालं ते अत्याचार पण खूप झाले, त्याचा आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आणि आजकाल हल्ली खूप प्रकार वाढलेत, बाकीतलंच माहीत नाही पण आमच्या जिल्ह्यातही खूप लवजियात मुलीवर लवजियात होऊन मुलींवर अत्याचार होतात आणि हिंदू धर्माचं कार्ड करून मुस्लिम मुलं हिंदूचं कार्ड बनवतात, आधार कार्ड बनवतात, डुप्लिकेट कार्डवर मुलींना फसवतात आणि त्यांच्यावर अत्याचार करतात. हे सगळं बंद झालं पाहिजे. सरकारांना निवेदन आहे, आधार कार्ड किंवा हे काही आहे हे सगळे प्रकार चांगलं चौकशी करून बंद केले पाहिजे, हेच माझं निवेदन सरकारला आहे.
अ, का नाव आपलं?
स्नेहा राजेश जोशी, जालना गायत्रीनगर.